चला जाणूया नदीच्या उपक्रमाला Kavathe Mahankal मधून चांगला प्रतिसाद. जिल्हाधिकारी Ashok Kakade. Maharashtra शासनाच्या वन विभाग व पाटबंधारे विभागामार्फत वनांचे व नदीचे जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी चला जाणूया नदीला उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यामध्ये Kavathe Mahankal तालुक्यातील अग्रणी नदीचा समावेश होता. आता नव्याने कमंडलू नदीचा समावेश करण्यात आला आहे. त्यासाठी Kavathe Mahankal मध्ये जिल्हाधिकारी Ashok Kakade यांनी भेट दिली होती. त्यावेळी त्यांनीही माहिती दिली आहे. ते पुढे म्हणाले की नदीचा प्रवाह आठ ते बारा महिने कसा वाहता ठेवता येईल यासाठी विविध विभागामार्फत नियोजन केले आहे. याबरोबरच विविध गोष्टीवर यावेळी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी काकडे यांचे नगरपंचायतीचे नगराध्यक्ष रणजित घाडगे यांनी स्वागत केले. तर यावेळी नगराध्यक्ष रणजित घाडगे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, मुख्याधिकारी अवधूत कुंभार, ईश्वर वनखडे, राहुल जगताप तसेच नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, Kavathe Mahankal.
चला जाणूया नदीला हा उपक्रम वन विभाग आणि पाटबंधारे विभागामार्फत महाराष्ट्र शासनाने राबवलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत Kavathe Mahankal तालुक्यातील महांकाली नदी आणि अग्रणी नदी यांचा समावेश आहे आणि आज आम्ही नव्याने कमंडलू नदीचाही समावेश केलेला आहे. याच्यावरची या नदींची प्रवाह वाहता कसा ठेवायचा, याच्यातलं ऑक्सिजन कंटेंट व्यवस्थित कसं राहील आणि त्याचबरोबर ही नदी किमान आठ महिने किंवा बारा महिने स्वतःच्या प्रवाहावर कशी वाहील यासाठी वन विभाग, पाटबंधारे विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, नगरपालिका, सोशल फॉरेस्ट्री या सगळ्यांनी एकत्र येऊन आज आम्ही पुढील तीन महिन्याचं म्हणजे डिसेंबर महिन्यापर्यंतचं नियोजन केलेलं आहे. आणि यावर्षी कोणत्या कोणत्या गोष्टी, फळबाग लागवड कशी करायची, वृक्ष लागवड कशी करायची, नदीचं पात्र स्वच्छ कसं ठेवायचं, तिथे कशा पद्धतीने आपण त्याचा पाणलोट विकसित करायचा, या सगळ्यांवर आज बारकाईने चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची संस्कृती ही नदीच्या भोवती या झाडांच्या भोवती वाढलेली आहे. वनसंपदा वाढवणे, नदीचं पाणी स्वच्छ ठेवणे, वाहतं ठेवणे आणि वनांचं आणि तसंच नदीतील जीवनही सुरक्षित ठेवणे यासाठी ही चला जाणूया नदीला हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. Kavathe Mahankal तालुक्यामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. तरीसुद्धा या निमित्ताने मी सगळ्या Kavathe Mahankalातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपलं गाव, आपलं शहर, आपला तालुका अधिक सुंदर, अधिक संपन्न होण्यासाठी नद्या आपण जपल्या पाहिजेत आणि नद्यांमधून पाणी स्वच्छ वाहत राहण्यासाठी त्याचं जे कॅचमेंट एरिया आहे तिथे आपण वेगवेगळी उपाययोजना केली पाहिजे. त्या उपाययोजनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं, सर्वांनी आपलं योग्य ते सहकार्यही द्यावं आणि योगदान द्यावं अशी आज मी आपल्या सर्वांना विनंती करतो.